आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच आमचे दैवत माननीय श्री गंगारामदादा जगदाळे यांची कन्या दिव्याताई जगदाळे ह्या पुणे जिल्हा परिषदसाठी उमेदवार आहेत. तसेच ललिताताई कटके पंचायतसाठी तयारी आहे. तरी माझी तमाम पुणे दिवे पंचक्रोशीतील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आपण ह्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहावे, हीच कळकळीची विनंती. आणि हर घर कमळी खिलेगा, हर घर कमली खिलेगा.
या परिषदेची निवडणूक सुरुवात झालेली आहे आणि अशातच आपल्या गावामधून भारतीय जनता पार्टीकडनं अधिकृत असणारे उमेदवार म्हणजे दिव्याताई गंगाराम जगदाळे यांना अधिकृत उमेदवारी मिळाली आहे. काय वाटतं यांच्याबद्दल, उमेदवार योग्य आहे का?
उमेदवारी एकदम योग्य आहे आणि ते प्रचंड बहुमताने निवडून पण येणार आहेत.
का बरं, काय विकास काम आहेत त्यांची इथं?
आमचे मार्गदर्शक गंगारामदादा जगदाळे त्यांच्या मुलगी आहेत आणि त्या गावामध्ये दादांनी या पश्चिम पट्ट्यात स- सर्वांगीण विकास केलेला आहे आणि त्यांचं काम बी चांगलं आहे. ते सगळ्या लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत.
काय काय काम आहेत दादांची इकडं?
अ, पाटबंधारे असो, रस्ते असो, लोकांवरती कुठल्याही अडचणी आल्या तर ते प फुल पाठिंबाने त्यांच्या मागं उभे राहतात.
बर. सामान्य माणसासाठी.
सामान्य माणसांसाठी ते देव माणूस आहे.
बर.
काय वाटतं त्यांच्याबद्दल?
शंभर टक्के निवडून येणार आहेत.
निवडून येणार?
हो.
बर, बाजी मारणार?
बाजी मारणार आणि पंचायत समिती, झेडपी दोन्ही पण सीटं आमची फुल अ, प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत.
गुलाल उधळणार? बर, आपलं मत कोणाला?
भाजप.
भाजपला?
हो.
कमळ फुलणार?
कमळ फुलणार.
दादा, काय वाटतंय, दिव्याताई गंगाराम जगदाळे बाजी मारतील का?
हो, आत कमळ फुलणार, दिव्यताई बाजी मारणार.
बर, कमळ फुलणार?
हो.
कशावरून?
कारण का आमचे मार्गदर्शक गंगारामदादा जगदाळे यांच्या कन्या आहेत आणि गंगारामदादांचं या ठिकाणी जवळजवळ दोन तीन दशकं या ठिकाणी भरपूर काम आहे.
हम्म.
सर्वसामान्य लोक असो, कुणालाही गरज लागली तर ते आडीला एकदम उभे राहतात, आडी अडचणीला.
गंगाराम दादांचे या ठिकाणी भरपूर कामं आहेत असं सा- वारंवार म्हटलं जात आहे.
हां हां.
काय कामं आहेत या भागामध्ये त्यांची?
कामं पाण्याचे काम असो, रस्त्यांची कामे असो आणि काय किरकोळ अडचणी असतील या सगळ्या ठिकाणी त्यांचा पाय म्हणजे हातखंडा भरपूर आहे.
बाजी मारणार?
कमळबाजी मारणार.
कमळ बाजी मारणार. आपलं मत कोणाला?
आपलं मत कमळाला.
कमळाला.
हो.
दिव्याताई योग्य उमेदवार आहे?
दिवत नाही, दोन्ही उमेदवार योग्यच आम्ही म्हणून चालणार आहे. आम्हाला काय कोणी
काय काम आहेत दादा त्यांची इथं?
मग काम आहेत, काय आहे, रस्ते आहेत, रोड आहेत, पाझर तलाव आहेत, काय कामाला उतारा शेतकऱ्याचं केलं पाहिजे त्यांनी, एवढंच विनंती.
बर.
कोणी काय ना, पण दोन्हीपैकी केलं पाहिजे, आमचं एवढी विनंती.
आता विकास कामं काय झाली पाहिजे इथं?
अहो मशीन आहे कुठं काय नो नो बरं वाड्या खोड्याला अडचणी आहे जरा. आम्ही वाडीचं आहे, काय इथलं गावातलं नाही, पण आहेत थोड्या अडचणी आहेत. रस्ता रस्ता कुठं दुरुस्ती करणं.
तुम्ही कुठल्या वाडीचे?
थापेवाडी.
थापेवाडीचे. बर.
हां,
काय काय अडचण आहे थापेवाडीकडं?
थापेवाडी अडचणी आहे, मसन नीट नाही, रोड ना गावातला नीट नाही,
बर. अच्छा.
पाणी?
पाणी आहे पण पाईपलाईनचे बरोबर नाही.
बर.
पाईपलाईन केलेली आहे मधल्याने, ह्याच्यामध्ये आठवड्याने चार दिवसांनी फुटत या.
फुटले की त्यांना तीन तीन दिवस गावाला पाणी नाही.
आजपर्यंत कधी राजकीय मंडळी आलते का ही कामं बघाय तिकडं?
आज कोण आला? आत्ता पण कोण आलं? आत्ताच जाऊ हिकाल तेव्हा यायला लागल्यात, मी हे करतो, मी ते करतो.
हां, निवडणूक आल्यावर यायला लागले.
हां, याच्या अगोदर नाही आहे. म्हणजे खरंच आम्ही पडतो सांगतो,
हा बरोबर.
बर.
माणसाने कधी यावं, आज पदावा सामान येऊ नाही.
हम्म.
कुणी घर गरिबाचं माहीत हो, काय काही हो, तिथं जाणे हे मोठं गरजेचं काम आहे. त्याला म मंत्री लोकांनी, कार्यकर्त्यांनी, अशी आमची भावना आहे, बाकी नाही काय.
दिव्याताईबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
आमचे दोन्ही समान आहे, समान आहे. त्याचं लक्षात का आलं लक्षात?
हम्म.
दिवा असो किंवा गार्डन असो ना गार्डन असो, आमकं असो, असं काहीच नाही. आम्ही सं संपूर्ण दोन्ही आम्ही
काही नाही काय.
गंगारामदा
बी असं करणार आहे. म्हणजे तुम्हाला एक समजा आम्ही लय दोघं जण भावे ना किंवा बायको नवरा एक तुम्ही दे, एक ह्यांना द्या, दोन जमर ज्याचं नशीब द्यायचं
गंगारामदादा जगदाळे आहेत, त्यांची मुलगी आहे दिव्याताई उमेदवार.
आहे की माहिती. हां
तर तुम्हाला काय वाटतं, सु- सुशिक्षित उमेदवार आहेत त्या, निवडून आल्या पाहिजेत का?
आहे तर हा, मी काय म्हणतो, आम्हाला कोणी येईल त्याला सांगा, सगळे सूर संबंध थापेवाडीत वार गाव नाही, कोणी येईल तर आम्हाला लोक म्हणतात, आम्ही सगळं होईच म्हणणार.
हां. हम्म. जो कोणी येईल त्यांनी कामं केली पाहिजेत सर.
हो बरोबर.
कामं केली पाहिजे एवढंच आम्हाला पाहिजे.
बरोबर.
हां बस.
कुणी येऊ कामं करणार,
काय वाटतं दादा तुम्हाला, उमेदवार उमेदवार कसा पाहिजे वाड्या वस्त्यांसाठी?
आम्हाला काय वाटत नाही आता हे बोलले ना बा. हां
उमेदवार कसा पाहिजे?
काम करणार.
हा, काम करणारा उमेदवार पाहिजे.
काम करणारच पाहिजे, सामान्य माणसाच्या हाकेला धावणारा उमेदवार पाहिजे.
हा हा नाही.